औरंगजेबच्या मुलीचा पुढे काय झालं? झिन्नत उनिसा, मुघल सम्राट औरंगजेबाची सर्वात प्रिय कन्या. ती फक्त राजकन्या नव्हती, तर एक विदुषी, कवयित्री आणि धार्मिक वृत्तीची स्त्री होती. पण कल्पना करा, इतक्या सामर्थ्यशाली सम्राटाची मुलगी शेवटी इतक्या एकाकी आणि दुःखी परिस्थितीत मरण पावली. सोळाशे त्रेचाळीस मध्ये जन्मलेली झिन्नत-उन्निसा लहानपणापासूनच हुशार होती. ती फारसी आणि अरबी भाषेमध्ये पारंगत होती. कविताही लिहायची. तिच्या धार्मिक वृत्तीमुळे ती दरबारातील मोठ्या व्यक्तींमध्ये आदराने पाहिली जायची आणि औरंगजेब तो तिला मनापासून प्रेम करायचा. तिने आयुष्यभर लग्न केले नाही, कारण ती पूर्णतः आपल्या वडिलांसाठी आणि धर्मासाठी समर्पित होती. तिचे महाल वैभवशाली होते. तिच्याकडे अफाट संपत्ती होती आणि तिने अनेक मस्जिद आणि मदरसे बांधले. पण नियतीला काही वेगळेच मान्य होते. सतराशे सात मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि मग काय, गादीसाठी त्याच्या तीन मुलांमध्ये भयंकर संघर्ष उभा राहिला. बहादूर शाह पहिला, आजम शाह, कामबख्त. शेवटी बहादूर शाह पहिला विजयी ठरला आणि तो दिल्लीच्या तख्तावर बसला. पण झिनत-उन्निसासाठी हा काळ अत्यंत कठीण होता. तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर ती पूर्णपणे एकटी पडली. दरबारात तिचे स्थान राहिले नाही. तिचे वैभव हरवले गेले. एकेकाळी जी राजकन्या दिल्ली आणि आग्र्यावर राज्य करत होती, तिच्यावर आता कुणीही लक्ष देत नव्हते. तिचे महाल ओसट पडले होते, तिची संपत्ती कमी झाली आणि ती हळूहळू पूर्णपणे अंधारात गडप झाली. तिचे उरलेले आयुष्य अत्यंत साधेपणाने गेले. ती मस्जिदीत राहू लागली, रोज नमाज पढायची आणि उरलेले पैसे दान करायची. एकेकाळी जिने हजारो लोकांना मदत केली, तिच्याकडे शेवटी स्वतःसाठीही काही उरले नाही. सतराशे एकवीस मध्ये ती एकाकी आणि विस्मृतीत गेली होती आणि शेवटी मरण पावली. एकेकाळी जी वैभवात न्हात होती, तिला शेवटी अगदी साध्या परिस्थितीत गुपचूप दफन करण्यात आले. पण तिच्या आठवणी आजही जिवंत आहेत. दिल्लीतील एका ऐतिहासिक मस्जिद तिच्या नावाने ओळखला जाते, झिनत उनिसा मस्जिद, जिला तिने स्वतःच्या संपत्तीने बांधले होते. ही कहाणी आहे एका स्त्रीची, जिला सर्व काही मिळाले होते, पण शेवटी काहीच उरले नाही. तिचे वैभवशाली जीवन, तिच्या वडिलांवरील निस्सीम प्रेम आणि शेवटी तिचा एकाकी अंत. यातून एकच गोष्ट शिकायला मिळते, सत्ता, संपत्ती, वैभव हे क्षणिक असते. कधी विचार केला का, एकेकाळी जी स्त्री संपूर्ण साम्राज्यावर प्रभाव टाकत होती, ती शेवटी अशी का हरवून गेली? आणि हेच सत्य आहे, इतिहासातील अनेक महान व्यक्ती अखेरीस विस्मृतीत जातात.